नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी पृथ्वी हे अक्षरगण वृत्त. यामध्ये 17 अक्षरे आहेत. यती 8व्या अक्षरावर आहे आणि शेवटच्या अर्थात 17व्या अक्षरावर. गण कोणते आहेत? ज स ज स य ल ग. ज जनास, स समरा, य यमाचा आणि ल ग म्हणजे लघु आणि गुरु. ओके, तर याप्रमाणेच ऱ्हस्व आणि दीर्घ असं लक्षात ठेवायचं असतं. तर चला सुरू करूया. कसं लक्षात ठेवायचं आहे? आपली सिरीज कशाबद्दल आहे? तर ही वृत्त आणि अलंकार जे मी पुढे शिकवणार आहे तुम्हाला, ते लक्षात कसे ठेवायचे. ओके, चालीसहित आणि गणांसहित आणि उदाहरणांसहित. तर चला सुरू करूया. जया जस ज त्या पुढे सयलगा ही पृथ्वी वदा. जया जस ज त्या पुढे सयलगा म्हणजे ज स ज च्या पुढे स य ल ग म्हणजे अर्थातच काय? ज स ज स य ल ग. ओके, तर या ओळीमध्ये आपण काय शिकलो? तर हे गण कसे लक्षात ठेवायचे आहेत. एकदा गण लक्षात राहिले की ऱ्हस्व दीर्घ आपोआप लक्षात राहतात, कारण आपण ते पाठ केलेलं असतं. काय? य यमाचा, त तारा प, स समरा, ज जनास, तसं. ठीक आहे. तर यमाचा य यमाच्याची गंमत मी पहिल्या भागात सांगितलेली आहे तुम्हाला. जर तुम्ही ते पहिले दोन भाग पाहिले नसतील तर जरूर जाऊन बघा माझ्या पोस्टवर. तर आता उदाहरण काय आहे? तर कवी मोरोपंतांनी केकावली त्यांची हे जे वृत्त काव्य आहे, पूर्ण काव्य या वृत्तामध्ये, पृथ्वी या वृत्तामध्येच लिहिलेलं आहे. तर त्यातलंच एक उदाहरण आम्हाला शिकवलं गेलं होतं आणि ते माझ्या लक्षात आहे, तेच तुम्हाला म्हणून दाखवते. ओके, तर उदाहरण काय आहे? जसं आपण जया जसं त्या ही चाल म्हटली, त्याच चालीमध्ये उदाहरण. कुठे भटकशी घना वळुनी ऐक केकावली, नहा करी दई तुझ्या जननीची कशी धावली. सुकूनी विरहानले मलिन दीन साध्वी पडे, विलंबित गती त्यजी द्रवुनी धाव पृथ्वीकडे. तर किती सोपं आहे बघा. तर ही जी पद्धत आहे ती पद्धत पुढच्या पिढीपर्यंत पोचवावी म्हणूनच मी ही सिरीज चालू केलेली आहे. तर तुम्हाला ही पद्धत वृत्त कशी लक्षात ठेवायची, ही पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. Thank you.